नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही आता दुधी बघितली आणि ज्यांना दुधी आवडत नाही, म्हणजे भरपूर जणांना दुधी आवडतच नाही, दुधी बघितल्या बघितल्या नाक मुरडायला चालू होतं. ही रेसिपी इतकी चविष्ट आणि पौष्टिक आहे, ज्यांना दुधी आवडत नाही ते सुद्धा किलो किलोने बनवून खातील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. इथे मी अर्धा किलो दुधी घेतलेली आहे, त्याच्यामधले मी पाव किलो दुधी वापरणार आहे ह्या नाश्त्यासाठी, म्हणजेच की ह्या रेसिपीसाठी. अशी दुधी घ्यायची आहे आणि ह्या दुधीवरची पहिलं साल काढून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे दुधी स्वच्छ धुवून घ्या अगोदर. साल काढल्यानंतरही स्वच्छ धुवून घेतलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला संपूर्ण दुधीचा हा नाश्ता बनवायचा असेल तर ह्या रेसिपीला जितकेही जिन्नस लागतात त्या जिन्नसांचं माप तुम्हाला वाढवावं लागणार. तर मंडळी, दुधी कापल्यानंतर त्याच्यामधला हा पांढरा भाग थोडासा काढून घ्यायचा. ह्याला बिया जास्त असतील तर ह्या बिया काढून घ्यायच्या. ह्याला पाणी जास्त सुटतं आणि थोडीशी कडवट लागतं, तर कापसासारखा भाग असतो ना तो काढायचा आहे आणि पाण्यामध्ये दुधी कट करून टाकायची आहे. दुधी लवकरात लवकर काळी पडली जाते म्हणून पाण्यामध्येच आपल्याला कट करून ठेवायचं आहे. तर मंडळी पाहू शकता, संपूर्ण दुधी अशी पाण्यामध्ये कापून ठेवायची आहे. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. तर आता इथे एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी चण्याचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच की बेसन घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. पाव किलो दुधीसाठी 1 कप बेसन पुरेसा आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये दुधी वापरत असाल, जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे, तर तुम्ही बेसनाची क्वांटिटी वाढवू शकता. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर किंवा हळद नाही वापरलं तरी काही हरकत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे 1 चमचा ओवा वापरायचा आहे. ओवा हाताने क्रश करून वापरा. रेसिपीमध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी ओवा वापरायचा आहे. तुमच्याकडे ओवा नसेल तर तुम्ही 1 चमचा जिरे वापरलं तरी चालेल. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलं की आता ह्यावेळेस इथे आपल्याला अगोदर अर्धी ते पावणा वाटी ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि गाठ्या न पाडता मस्त गुळगुळीत बॅटर तयार करून घ्यायचा आहे. ना जास्त घट्ट करायचं आहे ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणून थोडं थोडं पाणी वापरा आणि गुठळ्या पडत असतील तर ह्याला मोडत जावा. तुम्ही अर्ध्या प्रमाणामध्ये तांदळाचं पीठ आणि अर्ध्या प्रमाणामध्ये बेसन वापरलं तरी काही हरकत नाही, रिझल्ट तोच येणार, पण बेसनाने हा नाश्ता एकदम खमंग बनतो. तर मंडळी पाहू शकता, थोडं थोडं पाणी वापरून मस्त असं गुळगुळीत बॅटर तयार करून घेतलेलं आहे. ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे, मीडियम थिकमध्ये असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. 1 वाटी ते पावणा वाटी पाणी लागू शकतं, ते तुमच्या बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. आता ह्या बॅटरला सुद्धा आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, म्हणजे हे चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे. आता या दुधीमधलं संपूर्ण पाणी अगोदर आपल्याला काढून टाकायचं आहे.
दुधीमधलं पाणी वेगळं केलं की दुधीला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यासोबतच इथे आपल्याला 1 चमचा जिरे वापरायचे आहेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 लहान तुकडे आलं टाकल्यावर पाणी न वापरताच या दुधीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, दुधीला पाणी न वापरता बारीक वाटून घेतलं की याला बेसनाच्या घोळामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्सरमधून आपल्याला दुधी बाहेर काढून घ्यायचं आहे. अशी दुधी बाहेर काढून घेतली मिक्सरमधून. आता ह्याला चांगल्या प्रकारे बेसनाच्या घोळामध्ये एकजीव करायचा आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे मंडळी आणि थोडीशी वेगळी रेसिपी आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील ज्यांना दुधी नाही आवडत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने वाटलेली दुधी बेसनाच्या घोळ्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही दुधी वाटताना, बरं का. कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, ह्या रेसिपीसाठी आपल्याला नॉनस्टिक पॅन पाहिजे आणि नॉनस्टिक पॅनमध्ये जवळपास 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर बटर सुद्धा वापरू शकता. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हा संपूर्ण घोळ पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला सतत चमचा चालवायचा आहे, पॅनला अजिबात चिटकू द्यायचं नाही. चमचा चालवणं बंद केला तर हा घोळ पॅनला चिटकू शकतो, म्हणजेच की हे मिश्रण पॅनला चिटकू शकतं, म्हणून आपल्याला सतत चमचा चांगल्या प्रकारे ढवळत राहायचा आहे. गॅसला मंद ठेवायचा बरं का मंडळी, आणि ह्याला घट्टपणा येईपर्यंत चमचा चालवणं बंद करायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या. तर मंडळी, आपण पाहू शकता 1 ते 1.5 मिनटं झालेली आहेत आणि ह्याचं स्ट्रक्चर पाहू शकता, थोडासा घट्टपणा आलेला आहे. आणखीन ह्याला घट्टपणा पाहिजे. पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला चमचा चालवतच राहायचा आहे, म्हणूनच नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा आहे. आणि हे कडेला चिटकलेलं आहे ना, ते सुद्धा आपल्याला काढत जायचं आहे. तर मंडळी पाहू शकता जवळपास 4 मिनिटं झालेली आहे, घट्टपणा आलेला आहे. आणखीन थोडंसं घट्ट पाहिजे, पण ह्यावेळेस इथे आपल्याला बारीक कापलेली भरपूर कोथिंबीर वापरायची आहे. फ्लेवर आणि चव सुद्धा चांगली येईल. आणि पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारे चमचा ढवळत आणखीन 2 ते 2.5 मिनिटापर्यंत या पिठाला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत 7 ते 8 मिनिटापर्यंत हे पीठ शिजवून घेतलेलं आहे आणि याचा स्ट्रक्चर पाहू शकता किती घट्ट झालेला आहे. पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, हा चमचा असा मधोमध उभा राहतो की नाही ते बघायचं आहे. पाहू शकता चमचा अजिबात हलत नाही, परफेक्ट उभा राहिलेला आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे, म्हणजेच की तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि इथून पुढची कृती एकदम फास्ट करायची आहे.
आता इथे मी केक ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर तुम्ही एखादी मोठीशी प्लेट घेतलं तरी चालेल. केक ट्रे आणि प्लेटला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे मधून, म्हणजे नाश्ता डिमोल्ड करताना चिटकायला नाही पाहिजे. आता या नाश्त्याला म्हणजे ह्या मिश्रणाला आपल्याला चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचं आहे आणि एकदम गुळगुळीत करायचं आहे बरं का. तुम्हाला चमच्याने पसरवायला जमत नसेल तर एखादी अशी वाटी घ्या आणि वाटीला पाठच्या बाजूला थोडंसं पाणी लावा, तेल लावू नका. तेल लावल्याने हे मिश्रण वाटीला चिटकेल. पाणी लावून असं याला प्रेस करत जावा, म्हणजे एकदम समान भागात चांगल्या प्रकारे याला शेपसुद्धा येणार आणि अजिबात चिटकणारसुद्धा नाही आणि एकदम गुळगुळीत होणार. तर मंडळी आपण पाहू शकता असं मस्तपैकी हे पीठ या ट्रेमध्ये सेट झालेलं आहे आणि वरतून पाहू शकता गुळगुळीतसुद्धा झालेला आहे. समान भागामध्ये गुळगुळीत व्हायला पाहिजे, नाहीतर एका जागी जास्त पीठ बसणार आणि एका जागी कमी. आता काय करायचं, थोडेसे वरून सफेद तीळ किंवा काळे तीळ असं पसरून घ्यायचं आहे. हा नाश्ता चवीला एकदम भन्नाट होतो, म्हणून असं थोडेसे काळे तीळ किंवा सफेद तीळ पसरून घ्या आणि पुन्हा वाटी नाही तर हाताच्या साहाय्यानेच ह्याला प्रेस करा आणि तिळाला चांगल्या प्रकारे चिटकवून घ्या. आता याला थंड होईपर्यंत आपल्याला असंच मोकळ्या हवेमध्ये सोडून टाकायचं आहे किंवा थोडंसं थंड झालं, हे कोमट थंड झालं की फ्रीजमध्ये 20 ते 25 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्याला कडकपणा यायला पाहिजे आणि सेट व्हायला पाहिजे मस्तपैकी. तर मंडळी पीठ पाहू शकता काय जबरदस्त सेट झालेला आहे. मला तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज पडली नाही. आता एखादा चाकू घ्या किंवा असं उलटणं घ्या आणि त्याच्याने ताटलीमध्ये किंवा केक ट्रेमध्येच आकार द्यायचा आहे. तुम्हाला जसा आकार आवडतो तसा तुम्ही देऊ शकता. मी याला साधा सरळ चौकोन आकार देणार आहे. असा आकार दिला की हलक्या हाताने याला डिमोल्ड करायचा आहे. पाहू शकता मंडळी, जबरदस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे. अशा दुधीच्या वड्या एकदा तुम्ही बनवून पहा. नाही तुम्ही कोथिंबीर वडी किंवा कोबीची वडी विसरला तर नाव बदलून टाका. आणि पाहू शकता किती नरम लुसलुसीत झालेले आहेत, एकदम हलके फुल. आता ह्याच्या पुढच्या प्रोसेससाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे मी तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता तुम्ही ह्या नाश्त्याला म्हणजे ह्या वड्याला शालू फ्राय सुद्धा करू शकता, डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर इथे तेल गरम झालं की गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आहे आणि एक एक करून ह्या वड्या तेलात सोडायच्या आहेत. जेवढं पॅनमध्ये बसतात तेवढ्या वड्या अगोदर तेलात सोडून घेतो. असं एक एक करून तेलामध्ये वड्या सोडल्या की आपल्याला एका बाजूने अगोदर तेलामध्ये चांगल्या प्रकारे ह्या वड्या फ्राय होऊ द्यायच्या आहेत. मी शालू फ्रायच करत आहे, जास्त तेल घेतलं नाही. तुम्ही वाटलं तर डीप फ्राय करू शकता. आणि वरतून असं तेल सोडत आहे. मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत, चांगले डाग पडेपर्यंत उलटून पालटून मस्त वेळ देऊन याला खरपूसपणा येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता उलटून पालटून मस्त असा सोनेरी लाल रंग येईपर्यंत यांना तळून घेतलेला आहे. आता एक एक करून ह्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने उरलेल्या दुधीच्या वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. न तळता शालू फ्राय केला तरी एकदम मस्त असा रंग आलेला आहे आणि जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पोट भरेल पण मन नाही भरणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आळू वडी खाल्ली असणार, कोथिंबीर वडी खाल्ली असणार, कोबीच्या वड्या खाल्ल्या असणार, पण अशा पद्धतीने दुधीच्या वड्या तुम्ही कदाचितच खाल्ल्या असतील. जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि मधून एकदम सॉफ्ट झालेले आहे. पाहू शकता मंडळी, एकदा माझ्या पद्धतीने दुधीच्या वड्या बनवून पहा आणि नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.